आता रात्रीचे साडेबारा वाजलेले आहेत. ऑफिसवरून येतानाच मला उरुळी कांचनवरून येताना जे डोंगर पेटलेला दिसला. मागच्या सात आठ दिवसांमध्ये दिवे घाटापासून ते जेजुरीच्या कडेपठारपर्यंत विविध ठिकाणी डोंगर पेटलेले दिसत आहेत. खूप वाईट वाटलं. इथं जी डोंगर रांग आहे शिवरीपासून ते कडेपठारपर्यंतची, ती अख्खी डोंगर रांग मी, सौरभ धेंडे, अजिंक्य जगताप, ओंकार जगताप, आकाश बनकर आम्ही सगळे मिळून वेळोवेळी इकडं मुक्काम केलेले आहेत. रात्री कॅम्प लावतो, टेंट लावतो. इथं असलेले वैविध्यपूर्ण जीवसृष्टी आम्हाला माहिती आहे. इथं असलेले वेगवेगळ्या प्रकारची झाडं, ज्यांचे म्हणजे आयुर्वेदिक उप, उपयोग असलेली झाडं, हे सगळे आम्ही पाहिलेले तिकडं. आत्ता महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी, आता कोकणामध्ये पण एक स्पेसिस सापडली एका सरपटणाऱ्या प्राण्याची, पालीचा एक प्रकार सापडला, सापाची एक स्पेसिस सापडली. अशा कितीतरी अज्ञात स्पेसिस अजून सुद्धा उघडकीस येत आहेत. कदाचित आपल्या जंगलात सुद्धा असतील. मा कडेपठारच्या जंगलात पटेरी पालीचा एक प्रकार एक दहा पंधरा वर्षांपूर्वी नवीनच सापडला होता. हे असे अजून प्रकाशात यायचे राहिलेले काही प्रजाती असतील, ते अशा प्रकारात नष्ट होतात. आता ज्यावेळेला मी स्थानिकांशी डिस्कस करतो, विचारतो त्यांना की वनवा काय प्रकार आहे, तर हा वनवा नैसर्गिक कुठलाच नाही. जो आपण जो आता जाताना येताना पाहतो त्यातला कुठलाही वनवा हा नैसर्गिक नाहीये, हा जाणून बुजून लावला जातो. लोक सांगतात की ते गवत पेटलं, जळालं की पावसानंतर येणारं नवीन गवत खूप जोमाने येतं आणि चांगलं गवत येतं. हा गैरसमज आहे. आता ह्या गैरसमजापोटी इथं कुठल्याही डोंगरावर आम्ही ज्यावेळेला जातो त्यावेळेला आम्हाला जास्तीत जास्त चार ते पाच फुटाच्या वरचं झाड कधीच पाहायला मिळत नाही. हा परिणाम कशामुळे झाला? जिथं ज्यावेळेला आपण मावळात, कोकणातले किंवा अजून जंगली प्रदेशातली झाडं बघतो डोंगरांवरची, त्यावेळेला ती वीस वीस तीस तीस फुटाची सागाची झाडं किंवा जे काय असतील दुसरी झाडं, ते सगळे प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. पण इकडचं झाड दोन ते तीन वर्ष वयाचं असतं. दरवर्षी वनवा लागतो, त्या पट्ट्यातनं एखादा भाग वाचलेला त्या वनव्यातनं तेवढी झाडं मोठी होतात, त्याच्यावर नंबर दिवसा वर्षाड किंवा दोन वर्षाड येतो आणि ते पण जळतं. त्यामुळं हा अख्ख्या डोंगर रांगेमध्ये म्हणावा असं मोठा वृक्ष पाहायलाच मिळत नाही. ह्याचा परिणाम हा होतोय, एक तर पावसावर परिणाम होतो, तापमानावर परिणाम होतो आणि सगळ्यात मोठा परिणाम होतो जीवसृष्टीवर.
बिबट्या दिसतोय, बिबट्या गावात आला, इथं वासरू मारलं, तिकडं शेळी मारली, तिकडं कुत्रं नेलं, ह्या गोष्टी ऐकायला मिळतात. आमच्या परिसरात बिबटे आढळत नाहीत असं नाही. मी जसा पेपर वाचायला लागलो चार पाच वर्षांचा असताना, त्यावेळेपासून मी आमच्या भागामध्ये बिबट्या आढळतो हे पेपरला आलेल्या बातम्या आणि लोकांनी सांगितलेल्या बातम्या, आणि तसंच जुनी जाणती माणसं जे आम्ही फिरत असताना मुद्दाम वयस्कर लोकांना भेटतो, त्यांच्याकडून माहिती काढायचा प्रयत्न करतो. सगळ्या गावोगाव माहिती आहे, आपल्या जवळपासच्या परिसरात बिबट्या आढळतो, वाघ आढळतो. ह्यांना आपलं जंगल सोडून खाली का यावं लागतं? आता समोर आम्ही बघतोय डोंगर अख्खा पेटलेला आहे. आमच्या डोक्यात हेच होतं की तो विझवता आला तर बघायचं, ते आम्ही नाही करू शकलो. तिथं जाणं पण शक्य नाही. आता एवढं भडकलेलं आहे ते की तीन चार जणांच्यात तो उपाय होऊ शकत नाही. पण हा जो अख्खा डोंगर जळत जातोय त्याच्या अनुषंगानं तिथं राहणारे सगळे किंवा जळून मरतायत किंवा भाजले जात आहेत, त्याच्यामध्ये जखमी होऊन तडफडून मरतायत. मग अशा वेळेला जे प्राणी त्यातनं वाचू शकतात त्या प्राण्यांना पर्याय काय उरतो? त्या राखेमध्ये त्यांना काही खायला मिळत नाही, प्यायला मिळत नाही. ते ऑब्व्हियसली त्यांचं नॅचरल हॅबिटॅट, त्यांचं नैसर्गिक आदिवास नष्ट झाल्यामुळे ते दुसऱ्या आदिवासाच्या शोधात गावाकडे उतरतात. मग रानडुकरं आली, शेती उद्ध्वस्त केली, मोर आले, गावामध्ये ओढ्यामध्ये फिरताना दिसत आहेत, हे ऐकायला मिळतं. पण ते का होतं तर त्याचा परिणाम, ते परिणाम ह्या गोष्टीचा आहे. हे जे आत्ता दिसताना एवढं छोटे दिसतंय, ज्यावेळेला आपण त्याच्या जवळ जातो, आम्ही अनुभव घेतलेला आहे. इथला समोरचा डोंगर एक विझवला होता आम्ही, एक अर्धा पाऊण तास आम्हाला एक आठ दहा जणांना लागला होता. त्यावेळेला फॉरेस्टचे लोक पण होते. चार चार वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. ज्यावेळेला असे आग लागते, वनवा लागतो, त्यावेळेला जे गवत आहे ते पेटल्यानंतर मागचा भाग गरम असतो, मागं ते विस्तू काहीतरी असतं, त्यामुळं जे काही सजीव आहेत, सरपटणारे प्राणी आहेत, पक्षी असतील छोटे, ज्यांना त्यांची धाव छोटी असते, ते त्या आगीच्या पुढे धावत राहतात आणि मागणं आग त्यांचा पाठलाग करत असते. ह्या आगीचं वैशिष्ट्य असं असतं की वाळी हवेची एखादी मोठी झुळूक आली, वाऱ्याचा मोठा झोत आला तर ते पटकन सेकंदात वीस वीस फुटापर्यंत ती आग पेटत जाते. आणि ते सरपटणारे प्राणी असतील, छोटे पक्षी असतील, तितर लावासारखे पक्षी असतील, त्यांची एक उड्डाण क्षमता काही फुटांची असते. ते तेवढा टप्पा पार करून पुन्हा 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 ते पुढे सरकत राहतात. पण आगीचं स्पीड एवढं असतं, वेग एवढा असतो की ते प्राणी त्या आगीपासून वाचू शकत नाहीत, ते पक्षी त्या प्रा आगीपासून वाचू शकत नाहीत. सरपटणारे प्राणी कुठे दगडाच्या, त्या प्राण्यांचा पक्ष्यांचा एक स्वभाव असतो, संकट दिसलं की ते संकटापासून जास्त दूर धावण्यापेक्षा ते दबून बसून स्वतःचा बचाव करायला बघतात. त्याच्यामध्ये आगीच्या विरोधात ते फसतात. आग त्यांच्या जवळ आल्यानंतर ते पुढे जातात, पुन्हा जवळ आले की पुन्हा पुढे जातात आणि त्यात कुठेतरी त्या आगीच्या भक्ष्यस्थानी पडतात. त्यामुळे सरपटणारे प्राणी कुठं दगडात लपले तर त्या उष्णतेने मरतायत, बाहेर आले तरी त्या दोन दोन तीन तीन दिवस त्याचा विस्तू जो झाडांचा पेटलेला असतो त्याच्या धगीने मारतायत. तर सरपटणारे प्राणी यातून खूप कमी प्रमाणात वाचतात. कमी उडण्याची क्षमता असलेले पक्षी ह्याच्यातून कमी वाचतात. हा एप्रिल ते जून हा ह्या प्राण्यांचा प्रजोत्प पुनरुत्पादनाचा काळ असतो. त्याच्यामध्ये त्यांची अंडी, त्यांची पिल्लं हे भक्ष्यस्थानी पडतात, म्हणजे त्यांची पुढची पिढी नष्ट होते. चालू पिढी त्या आगीच्या भक्ष्यस्थानी पडून ती नष्ट होते. आणि हे कशासाठी, तर हे गवत जाळल्यानंतर नवीन गवत चांगलं येतं. हा निव्वळ गैरसमज, एकदम तथ्यहीन गोष्ट आहे ही. कारण ज्यावेळेला आम्ही पाहिलं खरंच असं होतं का, तर आम्ही मागच्या वर्षी हे केलं की जो डोंगर जळाला आहे त्या डोंगरात पण गेलो, पाऊस पडल्यानंतर गवत उगवल्यावर तो डोंगर हिरवागार दिसतोय आणि दुसरा डोंगर जो जळाला नव्हता तो पिवळसर दिसतोय. प्रत्यक्ष आम्ही जवळ गेल्यानंतर आमच्या हे लक्षात आलं, जो हिरवागार दिसतोय तिथलं पिवळं गवत जळल्यामुळं तो हिरवागार दिसतोय. इकडं पण तेवढ्याच प्रमाणात तसंच गवत उगवलंय, फक्त आधीचं पिवळं गवत पण शिल्लक असल्यामुळे वाळलेलं तो तेवढ्या प्रमाणात हिरवा दिसत नाही. ज्यावेळेला जवळ जाऊन पाहिलं त्यावेळेला लक्षात आलं की दोन्ही ठिकाणी गवत सारख्याच प्रमाणात आलेले. मग हे डोंगर जाळल्यामुळे जे झाडं नष्ट होत आहेत ते जे नुकसान होते निसर्गाचं ते कधीच भरून नाही येणार आहे आणि हे पुढच्या पिढ्यांना भोगावं लागणार आहे. जे आत्ता मागच्या पिढ्यांचे दहा पा पंधरा वर्षांमध्ये जे वनवा लावण्याचे प्रकार घडले त्याचे परिणाम आत्ता आपण बघतोय. आपल्या परिसरामध्ये पस्तीस पस्तीस डिग्रीपर्यंत तापमान जायला लागलंय उन्हाळ्यामध्ये, चाळीस वर जाईल दोन वर्षांनी, सांगता येत नाही. तर हे परिणाम आपण आत्ता भोगतोय आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे. वृक्षारोपण होत नाही. सरकारी पातळीविषयी तर मी बोलायची गरजच नाही, सगळ्यांना काय होतं ते सगळं माहिती आहे. आता काही ठिकाणी असं होतं की ते खाजगी जागा आहेत, तिथं फॉरेस्टचे लोक लक्ष घालू शकत नाहीत. सुदैवानं आमचे पुरंदरचे फॉरेस्टचे अधिकारी वर्ग खूप सहकार्याच्या भावना ठेवणार आहे. आम्ही ज्या ज्या वेळेला त्यांच्यापर्यंत पोहोचलो आम्हाला त्यांनी आमचे सहकार्य घेऊन आम्हाला सहकार्य करून काही चांगल्या गोष्टी केल्या. पण हा वनवा हा प्रकार थांबवण्यासाठी गावोगावी जनजागृती होणं गरजेचं आहे. लोकांना ते पटवून देता आलं पाहिजे आणि कायद्याचा धाक असला पाहिजे. तो कायदाची अंमलबजावणी झाली पाहिजे. वनवा लावणारा सापडला पाहिजे, त्याला जे काही मार्ग करता येतील, ट्रॅप कॅमेरे आहेत, सीसीटीव्ही आहेत, तशा पद्धतीने त्या गोष्टींवर आळा घालता येतो का ह्याची चाचपणी केली पाहिजे. नाहीतर ह्याचे दुष्परिणाम येणाऱ्या पिढ्यांना, नजीकच्या पिढ्यांना खूप मोठ्या प्रमाणात भोगावे लागणार आहेत. प्राणी पक्षी हे नष्ट होत जाणाऱ्या प्रजाती, आज आशियाई सिंह फक्त गिरच्या जंगलात राहिलेला आहे, पट्टेरी वाघ फक्त ताडोबामध्ये पाहायला मिळतो. स्पेशली आपल्याला महाराष्ट्रातनं तिकडे जावं लागतं की जे की आमच्या परिसरात पट्टेरी वाघ होते असं सांगतात, ते आता आम्हाला बघायचं म्हणलं तर ताडोबाला जावं लागतं, ते पण नशिबात असेल तर दिसतो. हे प्रकार इथल्या बाकीच्या प्राण्यांच्या बाबतीत पण घडतील, ते घडू नयेत. ज्या काही दुर्मिळ प्रजाती इथं असतील, ज्या शोधल्या जायच्या आहेत अजून, त्या तशाच राहाव्यात. जंगलं चांगली वाढावीत आणि जंगलं पाहायला आम्हाला ताडोबा, कोल्हापूर, कोकण इकडं न जाता आमच्या परिसरातच आम्हाला जंगल आमच्या मुलाबाळांना दाखवता यावं, ह्याच्यासाठी तरी हे वनवे थांबवले पाहिजेत. आणि राहिला जनावरांच्या खाण्याचा प्रश्न, आपण पाळीव जनावरांना जो चारा वगैरे उपलब्ध करून देतोय, एवढ्या मोठ्या डोंगराची गरज नाहीये. आता तर पाण्याचा वगैरे प्रश्न फारसा नसतो, चारा उपलब्ध असतो. तरी पण हा हव्यास कशासाठी की कुणाची तरी आपली फक्त एक आतली इच्छा नाही, डोंगर जाळायचा म्हणून जाळायचा, ती सुप्त इच्छा किंवा ती शांत इच्छा शांत करण्यासाठी कोण हे प्रकार करतं काय, त्याच्यावर आळा घालण्याची गरज आहे. त्याच्यासाठी गावोगाव जनजागृती झाली पाहिजे. आमचा पुरंदरमध्ये निसर्ग मित्र, पुरंदर निसर्ग नेचर फ्रेंड्स वगैरे नावाचे पाच पन्नास ग्रुप आहेत, पण ते फक्त ग्रुप म्हणूनच आहेत, प्रत्यक्ष काम होताना दिसत नाही. काम जर अशा पद्धतीने दिसलं, अशा गोष्टी जर वाचवता आल्या, जंगलं वाढवता आली आहेत, ती जंगलं जपता आली, प्राण्यांचे जे काही आमच्याकडे भेकर दिसतं, हरण दिसतं, ससा दिसतो, साळिंदर आहे, खोकडं आहेत, मोर आहेत, बाकी काही प्राण्यांची नावं आम्ही घेऊ शकत नाही, एक हे राहतं त्यांचं कॉन्फिडेन्शियली मेंटेन करण्यासाठी. परंतु ह्या सगळ्या गोष्टी जर चिरकाल टिकाव टिकायला हव्या असतील तर असे प्रकार थांबणं गरजेचं आहे. आणि ते थांबवण्यासाठी कुठंतरी आम्ही पण प्रयत्न करतोय, तसे प्रयत्न व्यापक प्रमाणावर झाले तर हे जंगल, ही वनसंपदा, ही जीवसंपदा टिकेल आणि टिकवण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे, आपण करूयात.